बातमी राजकीय. पवार आता सरकार पाडूनच या, स्वप्नाळू जयंत पाटील यांना शरद पवारांकडून भाबडी आशा आहे. शरद पवार दिल्ली दौऱ्यावरती गेल्यानं जयंत पाटील यांनी हे म्हटलंय.
तुम्ही या ठिकाणी सर्व मोठ्या संख्येने प्रतिनिधी आलात, आपल्या बंधू पक्षाचे सर्व नेते या ठिकाणी आले. माननीय या देशाचे नेते माननीय पवार साहेब येणार होते. परवा त्यांनी मला फोन केला, दिल्लीमध्ये या एक महिन्यामध्ये मोठी उलाढाल होते, राजकीय उलाढाल होते आणि त्यामुळे मला थोडं माफ करा, मी येऊ शकत नाही. मी बोललो तुम्ही सरकार पाडा आणि या, मग आमचं स्वागत आहे, आमच्याकडे ना आले तरी चालेल.